शेतकऱ्यांनी सोयाबीनचे पीक काढण्याकरिता आणि निकृष्ट प्रकारचे बीज असल्या कारणामुळे हे बी उगवण क्षमता चांगली राहिली, पण त्यांचा शेंगा लागल्या नाही. या अनुषंगाने त्यांना अ, पीक काढण्यासाठी पुर- परवडत नसल्या कारणामुळे त्यांना गंजीलाच आग लावून दिली आहे. या संबंधाने आपल्यासोबत मूर्ती येथील अ, सरपंच आणि शेतकरी आहे. त्या प्रसंग घडला का सांगा ना आपण या याच्यावर.
मला सांगायचं म्हणजे मला हे मस्त डोळ्यात पाणी आलं माझ्या. मी काल गावात माझ्या गावाजवळच्या शेतात शेतातली सोयाबीन काढली चार एकरी, तर मला तिथं दीड कट्टा सोयाबीन झाली. हार्वेस्टर हार्वेस्टरवाल्याला मी सहा हजार रुपये दिले. तर त्यामुळे मग मी इथं आलो. मला असं लढल्यासारखं आलं का मला आता समोर आता कसं करायचं? आता मशीनवाल्याला इथे आणलं, दाखवलं तर मला मग गंजी काढायच्या मजुराचे पैसे द्यायचे होते. हा, मजूर म्हणजे आता कापून झाली, ते ते पैसे मागणार ना. मला मशीननं सोयाबीन काढतो, नंतर तुम्हाला देतो. मग मग तिची मी सोयाबीन काढली, मला तिथं काहीच असं वाटलं नाही का हे नाही चुरली ते बरी. त्यांनी सा पाच हजार सांगितलं आणि तिथे एक एक पोतं सुद्धा सोयाबीन ह्या गंजीला होण्याची शक्यता नाही, दाणीच नाही आहे. शेंगा आहे पण त्याला दाणीच नाही आहे. आणि ह्या मग आता असं माणसाला पश्चाताप येत ना, एवढं मोठं हे झालं आणि बट आपण आपल्या मुलाबाळाचं शिक्षण पाणी हे करत कसं काय करायचं? अजून तिथे पैसे खर्च केल्यापेक्षा बाबा मशीनवाल्या देऊन काय करू आता शेवट? हा, मला हे पेटवून दिली ती बरी. हा, गव्हर्नमेंट काय याच्यावर निर्णय घे- घेतात? हा, गव्हर्नमेंट समजा समजा आम्हाला समजा तुटपुंजी मदत जाहीर केली आहे. हा, पण त्याच्यामध्ये काय हो- काय होणार? आज म्हणजे लाख रुपये खर्च ह्या पाच पाच एकराला खर्च आहे आमच्या सोयाबीनच्या पिकाला आणि रुपाची समजा आमदनी नाही आहे, काहीच नाही, तर मग काय काय करायचं ठेवून? म्हणून मी मी अं, एकच पर्याय केला की मला हिला आग लावली ती बरी.
बरं, आपण किती एकरामध्ये शेती अ, म्हणजे अम, सोयाबीन लावलं होतं?
हे सोयाबीनमध्ये पावणे पाच एकराचं एक हेक्टर नव्वद आरमध्ये माझं हे इथलं सोयाबीन आहे.
ख- खर्च किती आला एकूण?
खर्च जवळपास लाखाच्या जवळपास खर्च आला आहे. बियाणं, मशागत आहे, खात आहे, दोन दोन फवारण्या झाल्या, कपाई झाली, डवरण झालं, मजुरी झाली, निंदन झालं, हा खुरपणी, हा याला खर्च पकडून समजा जवळपास लाखाच्या जवळपास सत्तर पंच्याहत्तर हजार रुपयाच्या रुपये खर्च झाला, वर पण कमी नाही.
बरं, आता हे जे सोयाबीन आपण लाव तुम्ही लावली, कोणत्या अम, म्हणजे बी कोणत्या कंपनीचं होतं?
बी हे रुचीचं होतं दो दोन हजार एक.
का का कारण असत?
आता हे पावसाचे जे अतिवृष्टी, आता आमचं हे पीक हे सोयाबीन असे छान वाटे का आम्ही अजून दुसरी फवारणी मारली, काऊन मारली तेव्हा आमच्या ह्या गणपतीच्या पिरियडमध्ये म्हणजे पोळ्याच्या पिरियडमध्ये सोयाबीनचं पीक चांगलं होतं, शेंगा वगैरे चांगल्या होत्या, भरपूर होत्या. आम्ही अजून डबल खर्च केला, अजून डबल फवारणी मारली आणि मग हे अतिवृष्टी जी जी झाली पोळ्या झाल्यानंतर गणपतीच्या पिरियडमध्ये जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीमुळं शेंगाचा जो जो व्हायरल आता रोग आहे तो रोग आणि हे पाणी पाऊस सततचा पाऊस या पडला, त्याच्यामुळं सो- सोयाबीनचा जो जळवा आहे, मूळ आहे, पूर्ण ते नाहीच झालं, सडल्याप्रमाणे झालं.
बरं, आपला म्हणण्यानुसार अति पाऊस अति पावसामुळे शेंगा भरल्या नाही असं म्हणतात.
हं. हां हो.
अतिपावसामुळे शेंगा भरल्या नाही आणि काही हे रोगाचा प्रादुर्भाव पडला. ठिगं ठिगं असे पडले होते रोगाचे, धुयारीचे आणि अळी पण जोरदार फवारणी मारल्यावर पण अळीनं.
आता तुमच्या या शेतावर लाख रुपये खर्च झाला, आता आपला उदरनिर्वाह कशावर आहे?
हो, तेच तर आता आम्ही कस- आम्हाला पर्याय नाही ना जी. काय करावं असं वाटतं का आत्महत्या केल्याशिवाय असा पर्याय नाही आहे. पण एक शेतकरीचा आहे हा हा थोडासा मनानं हे राहत त्याला बा आज ह्या आता हे ना झालं तर सामोर होईल किंवा काही आता कर्ज बाजारी आहे, आपण बँकेचं लोन आहे, काय आहे, कसे भरावं, मुलाबाळाचा शिक्षणाचा प्रश्न येते, हा कुठून पैसे आणावं, काय करावं.
आता शासनाला आपली का मागणी आहे?
माझी मागणी मला अ, तुरंत मला माझे जे अ, एवढं मोठं माझा खर्च होऊन मला जर अ, व्यवस्थित जर मागणी जर मिळाली नाही हा तर मी कृषी वि- विभागामध्ये जाणार, मी आत्महत्या केली करील. मी केल्या.
मोहनजी मुन्ने, अं, जो प्रसंग घडला ह्या शेतकऱ्यावर, याबाबत आपण काय सांगाल?
माझं म्हणणं हेच आहे की यावर्षी जे पाच हजार एक रुची सोयाबीन, दोन हजार एक रुची सोयाबीन जे शेतकऱ्यांनी पेरली न मागच्या वर्षी त्याची फसल पण चांगली झाली होती, तर त्या हिशोबाने लोकांनी पेरणी केली. पण यावर्षी एक तर पावसाळा लेट सुरू झाला, लेट सुरू झाला आणि मग पाऊस सुरू झाला तो तो अति पाऊस म्हणजे कंटिन्यू असल्यासारखा पाऊस होता. त्यामुळे सोयाबीनला सुरुवातची जे स्टेप होती अ, शेंगा पकडेपर्यंत ते खूप चांगली होती. त्या हिशोबाने शेतकऱ्यांनी खर्चसुद्धा केला, प्लाट चांगले होते. पण जेव्हा खर्च लागला आहे एकरी वीस पंचवीस हजार रुपये या हिशोबाने तसं जर पाहिलं तर इथं मी शेतकरी आहे, त्यामुळे मला असं वाटत होतं की इथं तीस पस्तीस क्विंटल सोयाबीन व्हायला पाहिजे. पण ॲक्च्युली त्यांनी जे एक मूर्तीला शेत आहे तिथं हार्वेस्टरनी चूर्ण केलं त्यांनी, तर त्यांना असं वाटलं पंचवीस क्विंटल होईल नाही तर वीस होईल बा. पण तिथं दीड कट्टा निघाल्याच्या नंतर त्यांच्या मनावर असं आलं की बाबा इथं मी एवढा खर्च केला आणि आताही बी कोणाला चुरायला जर आणलं तर पोत्याच्या हिशोबाने चूर्ण करू नाही शकत. त्यामुळे त्यांना चूर्ण करायचं आहे तर हुंडाच न घे घेणाराही हुंडाच घेईल, कारण का त्यांनाही बी डिझेल लागला आहे, माणसं लागले, मशीन लागली आहे. तर त्यामुळे त्यांनी सात आठ हजार रुपये शिवाय तरी चूर्ण करूच नाही शकत होते. त्यामुळे त्यांना वाटलं की एक कट्टा सोयाबीन होणार नाही आणि इथं सात आठ हजार कुठचे द्यायचे. त्यामुळे त्यांनी ते गंजीच पेटून टाकली. न त्या त्याच्यानंतर त्यांच्यावर जे बँक लोन आहे न ह्या शेतकऱ्यासारखे पुऱ्या मूर्तीचे शेतकरीच या कंडिशनला आहे का कोणाचकडे असं बा दमदार फसल होईन असं एकही सांगू नाही शकत न गृहीत बी धरू नये. त्यामुळे शासनाने शेतकऱ्याचा विचार करून जे काही आता मदत देणार आहे तर ते भरीव मदत द्यायला पाहिजे, जेणेकरून अ, तुकडा टाकून दिला आणि मग शेतकऱ्याला म्हणा का तुम्ही थांबा बा पुढच्या आशेवर जगा, तर पुढच्या आशेवर तर जगणं आता जगणं मरणच चालू आहे. म्हणजे आजचीच कंडिशन नाही, हर साल हेच होऊन राहिलं आहे. न शेतीमालाला सुद्धा भाव नाही, त्यामुळे शेतकरी कारण काय तीन हजार रुपये क्विंटल सोयाबीन खपून राहिली न सोयाबीनला कि क्विंटलला हिशोबच काढला तर पाच हजार रुपये खर्च येते न तीन हजार रुपये मार्केटला नेऊन खपून राहिली. तर त्यामुळे शासनाने त्याच्यावर <clears throat> ब- भावांतर्गत जो फरक आहे, जर मार्केटमध्ये खपत नसेल तर शासनाने भावांतर्गत जो फरक आहे तो फरक सुद्धा शेतकऱ्याला द्यायला पाहिजे. नाही तर काय, शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण का तो शेतकरी एकच नाही, त्याच्या मागं कुटुंब राहते, त्यांचे मुलं बाळ शिक्षण आहे, बाकी य- वर्षभर जे घर कुटुंब चालवा लागते तो खर्च सुद्धा खूप येतो. त्यामुळे शासनाने शेतकऱ्याची दखल घेऊन योग्य तो मोबदला द्यायला पाहिजे, हे माझं मत आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत परत उपसरपंच आहे गौरखेडेजी, का सांगा ना?
तर मी मूर्ती गावातील उपसरपंच बोलत आहे. जसे सातपुतेजीने आपली गंजी पेटवली, असेच बरेच बरेचसे कास्तकाराच्या गंजा लागल्या आणि माझं एकच म्हणणं आहे की कृषी खात्याने येऊन त्या त्याची चौकशी करावी, त्याच्यात दाणे आहे की नाही आहे आणि याचा तुरुत लाभ कास्तकाराला देण्यात यावं, माझं एवढंच म्हणणं आहे. आणि कास्तकाराची जी आता परिस्थिती या टायमाला अशी घडली आहे, त्याच्यामुळे बऱ्याच शिक्षण आहे, बँकेचं कर्ज आहे. आमचे आमचे सातपुते भाऊचे दोन पोरं बिचारे शाळेमध्ये शिकतात आणि त्याची कंडिशन खूप बिकट झाली आहे. आणि असेच बरेचसे मूर्ती मूर्तीचे कास्तकार काही आमची शेती चिखलागडमध्ये येते, काही मूर्तीमध्ये येते आणि तात्काळ यांना मदत करावं असं माझं म्हणणं आहे. आणि इकडले सोयाबीनची ज्या बी आता गंजा लागले त्याची परिस्थिती जशी सातपुते साहेबांनी जशी गंजी पडली तशीच परिस्थिती निर्माण झाली आहे. माझं माझं याच्यावरच म्हणणं आहे, याच्यावर सरकारनं आणि कृषी खात्याने काय निर्णय घ्यायचा तो तात्काळ निर्णय घ्यावा, बस माझं एवढं बोलणं आहे.
धन्यवाद हो. शकता मायबाप सरकारने प्रत्यक्ष अ, शेतकऱ्याच्या मरण व्यथा जाणून घ्याव्यात. आज ही गंजी आपण बघू शकता का, या गंजीमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास क्विंटलची गंजी होती, पण महाराष्ट्रामध्ये सतत पाऊस पडत आहे आणि त्या पावसामुळे अ, शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले आहेत आणि जे विदर्भातील शेतकरी आहेत त्यांचे सोयाबीनचे उत्पन्न एक प्रमुख असते आणि जे कं बियाणे कंपनी आहे यांचा निकृष्टपणा आणि निसर्गाचा लहरीपणा या कारणामुळे शेतकरी हा डबघाई झालेला आहे. प्रशासन यांनी लक्ष द्यावं आणि शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी अं, मूर्ती येथील शेतकरी सातपुते यांनी केली आहे. Vidarbha Darpan News, कोमल कुमेरिया, मूर्ती.